जय महाराष्ट्र, जय शिवराय मित्रांनो. आपण हे श्री गणेश मोटर्सच्या गोडाऊनला, तुम्ही मागच्या व्हिडिओ पाहिला असेल, तुमच्या लक्षात असेल. आपण मित्रांनो त्यांच्या गोडाऊनचा स्टॉक जो तो कव्हर करत आहोत. मागच्या व्हिडिओत मी तुम्हाला ही झेनॉन दाखवली होती, हे दोन हजार एकवीसची सहा लाखाला हा पिकअप आहे, हा पिकअप आहे. या दोन पिकअप बी दाखवल्या होत्या. सतराची पिकअप आहे, ही पण अवेलेबल आहे, ही पण सोळाची पिकअप अवेलेबल आहे. एकदम कमी किमतीमध्ये मित्रांनो गाड्या आहेत. तुम्ही मागचा व्हिडिओ पाहिला नसेल तर तो पण बघा ह्याच्या आधीचा व्हिडिओ. बाकी एक दोस्त पाहिली होती आपण त्यांच्याकडे मित्रांनो, एकदम बजेटमध्ये साडेचार लाख रुपयाला दोस्त भेटणार आहे मित्रांनो ही. बाकी आजच्या व्हिडिओत आपण जो तो राहिलेला त्यांचा पुढचा स्टॉक कव्हर करू. तर पहिली गाडी पाहू शकता मित्रांनो, पिकअप आहे, एकदम चमकते गाडी, एक नंबर कंडिशनमध्ये. एम एच बाराचं पासिंग राहील, सिटीमध्ये चाललेली गाडी मित्रांनो, डिझेल मॉडेल राहील, कंडिशन एक नंबर आहे मित्रांनो, एकदम नेक्स्ट टू न्यू आहे आणि मोठी पिकअप आहे. टायरांची कंडिशन वगैरे पाहू शकता तुम्ही. गाडी साईड प्रोफाईल पाहून घ्या. वन पॉईंट थ्री टन जे ते मॉडेल आहे मित्रांनो. पाळणा बिळणा एक नंबर आहे, बॉडी पण मस्त अशी बनवलेली, चांगलं हेवी असं वर्क जे ते झालेलं आहे मित्रांनो. एकदम शोरूम कंडिशनमध्ये गाडी कशी असते मित्रांनो, सेम तशा कंडिशनमध्ये गाडी आहे. म्हणजे थोडक्यात तुम्ही नवीच गाडी घेता एक प्रकारे. आता मी चला हिचे तुम्हाला पैसे काय ते सांगतो. मोठी पिकअप आहे, long pickup, one point three टनचं passing आहे, एम एच बारा पुण्याची गाडी आहे, सिटीमध्ये चाललेली, तर बावीसचं मॉडेल आहे आणि नऊ लाख रुपये आपण किंमत कोट करतोय, जे की ऑन टेबल निगोशिएबल राहील. फक्त तुम्हाला सांगायचं काय, व्हिडिओ पाहून आलो आहे आम्ही, आम्हाला जो शेट डिस्काउंट द्या, तुम्हाला नक्कीच होतो डिस्काउंट श्री गणेश मोटर्सवर दिला जाईल. जवळपास एक आठ लाख रुपयेपर्यंत आपण लोन करून देऊ गाडीवर. गाडी तुम्हाला आवडली असेल, त्यांचा नंबर दिसतोय स्क्रीनवर, त्यावर तुम्ही जे ते कॉन्टॅक्ट करून श्री गणेश मोटर्सवर येऊ शकता. त्यांचा पत्ता पण खाली डिस्क्रिप्शनमध्ये टाकलेला आहे, गुगल मॅपची लिंक आहे, त्यावर क्लिक केलं की डायरेक्ट तुम्ही जे ते श्री गणेश मोटर्सवर याल. तर मित्रांनो पुढची पिकअप पाहू शकता, ही पण पिकअप एक नंबर कडक आहे मित्रांनो. पिकअप ही पण सेम तेच मॉडेल असणार आहे मित्रांनो, वन पॉईंट थ्री टन. दोन्ही गाड्या सेम टू सेम आहेत मित्रांनो. हिला पुढं बघू शकता बंपर विंपर लावलेलं आहे, मस्तपैकी पेंट केलेलं, आफ्टर मार्केट कंडिशन एक नंबर आहे मित्रांनो. गाडीची व्हाईट कलरमधून आहे. ही पण पिकअप मोठी आहे, वन पॉईंट थ्री टनवाली. बाकी चांगली मॉडिफाय केलेली बघू शकता तुम्ही, स्टीलचे वगैरे बसवलेले, आरशे बिरशाचं कवर मस्त अशी, वरती महाराज लिहिलेलं आहे. महाराज तुम्ही बघू शकता इथं काचेवर पण आहेत. कालच मित्रांनो शिवजयंती जी ती झालेली आहे, एकदम धूमधडाक्यात साजरी अख्ख्या महाराष्ट्रभर. बाकी बघू शकता ताडपत्रीने कवर केलेली आहे गाडी. आतून बी दाखवतो तुम्हाला, आतून बी कंडिशन पाहू शकता, एक नंबर आहे मित्रांनो. सीटं जी आहेत ना हे कारमध्ये असतात ना मित्रांनो, सेम तशी सीट आहेत, एकदम सॉफ्ट असं जे ते फॅब्रिक आहे, कुशन आहे, मस्त असे लेदरची सीट्स लावलेले आहेत. बाकी इथं बघू शकता म्युझिक सिस्टम आहे, त्याचा रिमोट पण आहे मित्रांनो. साऊंड बिऊंड एक नंबर येतं गाडीमध्ये, आवाज गाण्यांचा एक नंबर कंडिशनमध्ये आहेत. बाकी डॅशबोर्ड वगैरे पाहून घ्या, एकदम नेक्स्ट टू न्यू गाडी आहे मित्रांनो. असं वाटते तुम्ही शोरूममध्येच गाडी घेताय आणि तुम्हाला काय आफ्टर मार्केट लावायची बी गरज नाही, सगळं गाडीमध्ये आहे. फक्त गाडी घ्यायची, डिझेल भरायचं, गाणे बिणे लावायचे मस्तपैकी. बाकी बघू शकता इथं स्वामींची मूर्ती.
चला मी तुम्हाला याचे पैसे काय ते पण सांगतो. टायर ते एक नंबर आहेत मित्रांनो, टायरची कंडिशन चांगली आहे. बाकी जी डिटेल सांगायची झाली तर हे पण मित्रांनो दोन हजार बावीसचं मॉडेल राहील आणि ह्याची किंमत आपण नऊ लाख रुपये डिमांड जी आहे ते करतोय आणि जवळपास आठ एक लाख रुपयापर्यंत आपण लोन पण करून देऊ गाडीवर. गाडी ही पण तुम्हाला आवडली असेल, त्यांचा नंबर स्क्रीनवर दिसतोय, त्यावर तुम्ही कॉन्टॅक्ट करा आणि श्री गणेश मोटर्सला भेट द्या. तर मित्रांनो श्री गणेश मोटर्सवर आपण कमर्शियल टुरिस्ट गाड्या ज्या असतात, टुरिस्ट म्हणजे काहींचा बिझनेस असतो टूर्स अँड ट्रॅव्हलचा, त्यांना गाड्या पाहिजे असतात, तर आपण टुरिस्ट गाड्यांमध्ये पण डील करतो. बघू शकता स्विफ्ट डिझायर आहे. आता हे बोनेटवर मित्रांनो या जे चाव्या ठेवलेल्या आहेत सगळ्या गाड्यांच्या काढून, तर त्या गाड्या अनलॉक वगैरे करण्यासाठी. बाकी एम एच बाराचं पासिंग राहील, एम एच बारा पुण्याची गाडी आहे, व्हाईट कलरमधून कंडिशन एक नंबर आहे मित्रांनो. तुम्हाला एक पण स्क्रॅच किंवा डेंट गाडीवर दिसणार नाही. मी तुम्हाला चारही बाजून गाडी दाखवतो, मागून पण पाहून घ्या. व्ही डी आय मॉडेल राहील, डिझेल गाडी आहे, एम एच बारा पुण्याचं पासिंग, सिटीमध्ये चाललेली गाडी आहे. आतून कंडिशन पण पाहून घ्या, एकदम नेक्स्ट न्यू आहे, बघून घ्या. पुढच्या दोन विंडो पॉवर विंडो येतात गाडीमध्ये, सीटं पाहू शकता. बेज कलरचं इंटिरियर आहे मित्रांनो. एक सोनीचं म्युझिक सिस्टम पण आहे गाणे वगैरे ऐकण्यासाठी. कंडिशन एक नंबर आहे मित्रांनो गाडीची. मी तुम्हाला आता याची डिटेल काय ते सांगतो. तर मित्रांनो स्विफ्टची स्विफ्ट डिझायर आहे, टुरिस्ट गाडी येल्लो प्लेटमध्ये. गाडीचे सगळे पेपर क्लिअर राहतील, सगळे म्हणजे इन्शुरन्स, पासिंग, टॅक्स वगैरे सगळं क्लिअर आहे. गाडीचा फिटनेस वगैरे सगळं झालेलं आहे. दोन हजार अठराचं मॉडेल आहे, पाच लाख रुपये आपण डिमांड करतोय, जे की ऑन टेबल निगोशिएबल राहील मित्रांनो. तुम्ही या गाडी चालून बघा कशी काय, समोरासमोर बसलं त्यांना फक्त सांगा व्हिडिओ पाहून आलोय, लगेच तुम्हाला डिस्काउंट भेटणार, म्हणजे भेटणारच मित्रांनो. बाकी गाडी आवडली असेल तर या चारही टायर चांगल्या कंडिशनमध्ये. अजून कोणाला घ्यायची असेल दुसरी ॲक्सेंटमध्ये तर आहे, ब ज्यांचं बजेट कमी, ज्यांना ॲक्सेंट पाहिजे बघा आहे आपल्याकडे एम एच अकरा सातारची गाडी आहे. मागच्या व्हिडिओमध्ये दाखवलेली मी, ह्या व्हिडिओत पण दाखवतो. एम एच अकराची गाडी आहे सातारची, दोन हजार सोळाचं मॉडेल आहे, फक्त तीन लाख रुपये द्यायची ही गाडी. ही गाडी आणि पैसे ह्यात पण थोडेफार निगोशिएबल राहतील आपल्या प्रेक्षकांना. गाडी आवडली असेल तर लवकरात लवकर या मित्रांनो. आता आपण काही कमर्शियल गाड्यांकडे वळू. गोल्ड प्लस बघू शकता, टाटाची गोल्ड प्लस, एम एच सतराचं पासिंग राहील, अहमदनगर जिल्ह्यामध्येच येते, श्रीरामपूरची गाडी मित्रांनो. बिस्किट कलरमधून आहे, एक नंबर गाडी आहे आणि स्टॉक कंडिशनमध्ये बघू शकता तुम्ही. तुम्हाला पा काही जणांना असं असतं की बॉडी त्यांच्या मनानुसार त्यांना बनवायची असते, त्यामुळे ते स्टॉक गाडी शोधत असतात सेकंड हँडमध्ये. तर स्टॉक गाडी मित्रांनो, कंडिशन बी एकदम ओके, बघून घ्या, एकदम काळं चमकतंय नुसतं मित्रांनो, पॉलिश केलं मस्त. बाकी चला मी तुम्हाला याची डिटेल काय ती सांगतो. दोन हजार तेवीस सव्वा पाच लाख.
तर मित्रांनो दोन हजार तेवीसचं मॉडेल आहे, एकदम लेटेस्ट गाडी आहे. दोन हजार तेवीसची गाडी, सव्वा पाच लाख रुपये आपण सांगतोय गाडीची किंमत. ऑन टेबल निगोशिएबल राहील. आणि महत्त्वाचं म्हणजे आपण लोन पण करून देऊ गाडीवर. जवळपास एक साडेचार लाखापर्यंत लोन करून देऊ गाडीवर. म्हणजे जवळपास आहे ना मित्रांनो, तुम्ही अंदाज हिशोब लावा, नव्वद ते पंच्याण्णव टक्के लोन प्रत्येक गाडीवर होईल श्री गणेश मोटर्सवर. बाकी एम एच सतराचं जे ते पासिंग आहे, गाडी आवडली असेल तर लवकरात लवकर दिलेल्या नंबरवर कॉन्टॅक्ट करून या. पुढची बघू शकता टाटा एस गोल्ड, ही पण एम एच सतराची मित्रांनो, श्रीरामपूरची गाडी, व्हाईट कलरमध्ये. काही जणांना तो बिस्किट कलर नको आहे, व्हाईटमध्ये पाहिजे नसेल तर व्हाईटमध्ये पण कलर आहे. आणि गाडी एक नंबर बनवलेली, पाळणा वगैरे पाहू शकता, वरती ओपन बॉडी राहील, मस्त असं हेवी वर्क झालेलं आहे मित्रांनो बॉडीमध्ये. आतून कंडिशन बी पाहून घ्या गाडीची, एक नंबर आहे. मी तुम्हाला आता ह्याच गाडीचं दाखवलं कॅबिन, बाकी व्हिडिओ पटापटा बनवायचं म्हणून मी काय कसं कॅबिन दाखवत नाही लवकर. तर मित्रांनो हे जे मॉडेल आहे हे दोन हजार एकवीसचं मॉडेल राहील आणि चार लाख पंच्याहत्तर हजार रुपये किंमत कोट करतो. ही पण ऑन टेबल निगोशिएबल राहील. आणि एक साडेतीन लाखापर्यंत, साडेतीन चार लाखापर्यंत आपण लोन करून देऊ गाडी. गाडी आवडली असेल तर दिलेला नंबर लवकरात लवकर कॉन्टॅक्ट करून श्री गणेश मोटर्सला भेट द्या. आता आपण टाटाची इंट्रा पाहू. इंट्रा बघू शकता व्ही थर्टी, या गाडीची खूप डिमांड आहे. मला कमेंट असतात इंट्रा व्ही थर्टी दाखवा, व्ही थर्टी दाखवा. तर हाय मित्रांनो स्टॉकमध्ये एम एस सव्वीसची गाडी राहील, डिझेल मॉडेल आहे, व्हाईट कलरमधून, कंडिशन एक नंबर आहे गाडीची. बघू शकता बॉडी वगैरे ओपन बॉडी, पुढं पाळणा पण आहे. आतून कंडिशन बी दाखवतो. इंट्रामध्ये व्ही टेन घ्या, व्ही ट्वेंटी घ्या, व्ही थर्टी घ्या, सगळ्या गाड्यांचं केबिन सेम असते. बघू शकता अशी सीट आहेत ब्लॅक कलरची, एक टेप पण आहे गाणे बिणे ऐकण्यासाठी. चला मी तुम्हाला याचे पैसे काय ते सांगतो. ते सांगतो दोन हजार बावीसचं मॉडेल आहे, इंट्रा व्ही थर्टी मॉडेल राहील, डिझेल गाडी आहे. सहा लाख सत्तर हजार रुपये आपण डिमांड करतोय. ऑन टेबल पैसे निगोशिएबल राहील. समोरासमोर बसले की पैसे नक्की कमी होतात. त्यांना डिस्काउंट मागा, तुम्ही व्हिडिओ पाहून आला म्हणून सांगा, डिस्काउंट भेटेलच. बाकी एम एच सव्वीसचं पासिंग राहील गाडीचं. गाडी तुम्हाला आवडली असेल तर लवकरात लवकर दिलेल्या नंबरवर कॉन्टॅक्ट करून इथं श्री गणेश मोटर्सला भेट द्या मित्रांनो. आता मी तुम्हाला एक सी एन जी गाडी दाखवतो, बघून घ्या तुम्ही सी एन जी गाडी. महिंद्राची जितो गाडी राहील, सात फुटी हौदा असतोय मित्रांनो, तुम्हाला माहीत असेल. आणि सी एन जी मॉडेल आहे मित्रांनो, एम एच बाराचं पासिंग राहील, एम एच बारा पुण्याची गाडी आहे. बॉडी मस्त अशी बनवलेली आहे, पाळणं वगैरे पाहून घ्या. एकदा आतून बी कॅबिन वगैरे पाहून घ्या. बेसिक कॅबिन आहे, ठीकठाक कंडिशनमध्ये, सीटांचं प्लास्टिक बी उतरलेलं नाही, एकदम नेक्स्ट टू न्यू गाडी आहे. कंडिशन ओके गाडीची. एम एच बाराचं पासिंग राहील, सात आपलं पुण्यातली गाडी आणि सिटीमध्ये चाललेली महत्त्वाचं म्हणजे. बाकी मित्रांनो महिंद्राची जितो एम एच बारा पुण्याचं पासिंग राहील, सात फुटी हौदा असतो. महत्त्वाचं म्हणजे सी एन जी मॉडेल आहे, सिटीमध्ये गाडी चालवा, जिथं सी एन जी उपलब्ध आहे तिथं एकदम खिशाला परवडेल अशी गाडी मित्रांनो. एकदा सी एन जी टाकी फुल केली की चांगला तुम्हाला मायलेज काढून देईल गाडी. आणि डिटेल सांगायची झाली तर दोन हजार बावीसचं मॉडेल आहे मित्रांनो. साडेचार लाख रुपये आपण किंमत कोट करतोय गाडीची. ऑन टेबल पैसे थोडेफार निगोशिएबल राहतील, त्याचबरोबर लोन होईल गाडीवर, सगळे पेपर क्लिअर राहतील. आजच्या वेळेस जेवढ्या पण गाड्या कव्हर केल्यात सगळ्या गाड्या अवेलेबल आहेत मित्रांनो श्री गणेश मोटर्सवर. इंट्रा वगैरे पाहिल्यात आपण, त्या पण आहेत मित्रांनो अवेलेबल.
त्याचबरोबर सांगायचं झालं टाटा एस गोल्ड वगैरे पाहिलेले आहेत. एकदम बेस्ट किमतीमध्ये गाड्या आहेत आणि नवीन एकदम नव्या कोऱ्या गाड्या आहेत मित्रांनो. तुम्हाला लक्षात आलं असेल एकवीस बावीस तेवीस अशाच गाड्या आहेत मित्रांनो श्री गणेश मोटर्सवर. जुन्या गाड्या आपण ठेवीतच नाही. आणि कमर्शियल गाड्या टी परमिटमध्ये पाहिजे असेल तर टी परमिटमध्ये पण गाड्या आहेत मित्रांनो. बाकी पिकअप वगैरे भरपूर आहेत, दोस्त आहेत मित्रांनो. तुम्हाला कुठलीही कमर्शियल गाडी पाहिजे असेल श्री गणेश मोटर्सवर या, दिलेल्या नंबरवर कॉन्टॅक्ट करून या. कसं आहे तुम्हाला पाहिजे तीच कमर्शियल गाडी भेटेल. बाकी बाकी राहिलं स्टॉक, भरपूर गाड्यांचा स्टॉक राहिला, बघून घ्या. सगळ्या गाड्या दाखवणार आहे मी, टप्प्याटप्प्याने दाखवणार आहे. पुढच्या व्हिडिओत बाकीच्या गाड्या आपण कव्हर करू. तोपर्यंत जय महाराष्ट्र.